पहलगाम येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी मुरगुड येथे कॅन्डल मार्च. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यामधील सत्तावीस जणांना जीव गमवावा लागला. या घटनेचा निषेध करण्यासाठी मुरगुड शहरातील नागरिकांनी कॅन्डल मार्च काढून निषेध केला. तसंच या घटनेत मृत झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. काश्मीरमध्ये झालेला हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा आणि मास्टरमाइंड असणाऱ्या पाकिस्तानचा काळा चेहरा समोर आणणारा असा ठरला आहे. मुरगुड शहर नागरिकांनी शिवतीर्थ येथे कॅन्डल मार्चसाठी जमण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार संध्याकाळी सात वाजल्यापासून नागरिकांनी जमण्यास सुरुवात केली होती. यानंतर कॅन्डल मार्चला सुरुवात झाली. हा कॅन्डल मार्च बाजारपेठ, एस टी स्टँड मार्गे हुतात्मा तुकाराम येथे आला. यानंतर ओंकार पोद्दार, संकेत भोसले, बबन बबन बारदेसकर, दगडू शेणवी, धोंडीराम मकानदार, अनिल सिद्धेश्वर यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. तसेच या हल्ल्यामागचा मास्टरमाइंड असणाऱ्या पाकिस्तानच्या निषेध घोषणा देण्यात आल्या. त्यावेळी तुकाराम चौकामध्ये हजारो नागरिक उपस्थित होते. यानंतर मृतांना स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. मूकमोर्चामध्ये सर्जेराव भाट, संतोष वनकर, संभाजी अंगज, दत्ता मंडलिक, एस व्ही चौगले, तानाजी भराडे, विलास भारमल, जयसिंग भोसले, दिलीप कांबळे, सोमनाथ येरनाळकर, मयूर सावर्डेकर, बजरंग सोनुले, राजू भाट, अमर चौगले, रणजित मोरबाळे, संकेत शहा, राजू शहा, प्रकाश पारिशवाड, सुभाष अनावरकर, जगदीश गुरव, दत्ता साळुंखे, प्रशांत सिद्धेश्वर, विक्रम गोधडे, अभि मिटके, संग्राम साळोखे आदी उपस्थित होते.